अगं वर्षा, झालं का किचन साफ?
अगं हो आई, मी किचन पूर्ण क्लीन केलंय.
येऊ का बघाय?
ये वाटलंस तर बघ.
काय ग, ही घाण तर अशीच आहे.
अरे यार थांब, मी आता वैभवलाच कॉल करते. हॅलो वैभव, ऐक ना. अरे यार, मी कधीपासून किचन साफ करते, होतच नाही. तूच काहीतरी आयडिया दे ना, मी खूप थकली.
हा डस्टर आणि कपडा ना फुल टॉर्चर आहे टॉर्चर. एकदा पुसतो आणि पूर्ण किचनला ना वास सुटतो. मग मी स्मार्ट मूव केला आणि घेतला बिकोचा रियुजेबल किचन टॉवेल. एका स्वाईप मध्ये तेलकटचे डाग गायब. हा टॉवेल ना तुमच्या किचन सोबत ना तुमच्या लाद्यांवरील डाग पण ना क्लीन करतं आणि स्मेल झिरो. काम झाल्यानंतर ना तुम्ही त्याला फेकून न देता त्याला धुवून, त्याला चांगलं सुकवून वापरायला रेडी. तब्बल 100 वेळा वापरू शकतो आपण. जुना कपडा, घाण वास, जंतू आणि हा टॉवेल क्लीन, फ्रेश आणि स्मार्ट लाईफ. तुम्ही तुमच्या किचनमध्ये अजून तुमचा जुनाच कपडा वापरतायत? आजच बिकोचा रियुजेबल किचन टॉवेल ऑर्डर करा.
वाव, मी पण आजच घेते. मित्रांनो, तुम्ही पण प्रोडक्ट टॅग केलेले ते लवकर बाय करा.